Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून बेमुदत आंदोलन करत आहेत. या 35,000 आंदोलनकर्ते कर्मचाऱ्यांची महत्त्वाची प्रमुख मागणी आहे, शासन सेवेत थेट समायोजन करण्यात यावे. दिनांक 14 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावे या प्रमुख मागणीसह एकूण 18 मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू असून या ठिकाणी कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष अण्णा बांगर यांनी भेट दिली व या ठिकाणी भेट देऊन त्यांनी थेट आरोग्यमंत्र्यांशी फोनवर संवाद साधला आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचे बोलणेसुद्धा करून दिले. यावेळी बोलत असताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्पष्टपणे सांगितले की GRनुसार सर्वच NHM कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्यात येणार आहे. निश्चितच एकनाथ शिंदेसाहेब यांनी काढलेला हा GR, आम्ही या GRची अंमलबजावणी नक्कीच करू, असे आश्वासन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी फोनवर दिले. तसेच लेखी आश्वासनाची गरजच नाही, कामच सुरू आहे, असे सुद्धा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले आहे.
जय महाराष्ट्र. काय नाही, मी आलोय बघा, हे बेमुदत काम आंदोलन NRHMचे. आता त्यांचा फक्त एकच मागणी आहे की सन्माननीय आपले एकनाथभाई शिंदेनी जो मागणी पूर्ण केली, जो GR काढला होता, 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचारी यांना 100% समायोजन करणे, तर ती पूर्तता आतापर्यंत त्यांचं झालं नाही. आता 19 तारखेपासून 35,000 सर्व कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. तर आता साहेब तुम्ही यायलेत का संभाजीनगरला? साहेब आहेत आज संभाजीनगरला. हो, दौरा आहे संभाजीनगरला. तर याचा मी स्पीकर ऑन करतो एकदा. सर्व इथं कर्मचारी बसलेले आहेत. दादा, एकदा बोला एक मिनिट. जय महाराष्ट्र करा.
दादा, एक विनंती आहे तुम्हाला. आम्ही आरोग्य कर्मचारी एवढे सेन्सिटिव्ह विभागामध्ये काम करतो सर, कृपया तुम्ही आमचा भावनात्मक सगळ्या गोष्टींना जरा विचार करावा आणि शिंदे साहेबांनी जे GR काढलाय त्याची अंमलबजावणी तुमच्या हातून झाली तर खूप बरं होईल. आणि तुम्हाला क्रेडिट तर आहेच, कारण की तुम्ही आता आरोग्यमंत्री आहात दादा, पण त्या GRच्या अंमलबजावणी करण्याला खूप मदत होईल आणि आम्हाला लवकरात लवकर ऑर्डर जर दिल्या तर खूप बरं होईल.
न्याय मिळेल, न्याय मिळेल.
आम्ही खूप काम करायची इच्छा आहे. बोला बोला.
हरकत नाही, याच्याबद्दल आपण बैठका घेतलेल्या आहेत.
हा, बोला दादा, बोला.
बोला बोला.
आमदार साहेब, आपण याच्याबद्दल बैठका करायला आलो, कारण ऑलरेडी हे शिंदे साहेबांनी काढलेला GR आहे त्या मुख्यमंत्री असताना, आणि त्याच्यानंतर निवडणुका आल्या, निवडणुका आल्यानंतर आता आपलं सरकार आलंय.
हो.
आपण हे ह्या सगळ्या RR change करण्याबद्दलचे JAD कडे फाईल पाठवायला युद्धपातळी सुरू आहे आणि जेवढं काम करता येईल तेवढं काम गतीनं करून या सगळ्या मंडळींना आपण सामावून घेणार आहोत.
बर.
कारण GR आहे, जागा रिक्त आहे, त्यामुळे आपण घेणारच आहोत.
वा वा.
फक्त त्याला जो कालावधी तो नियमाने लागेल, त्याच्यात काय आपल्याला म्हणजे ते ब्रेक जास्त नाही करता येणार, पण जेवढं लवकरात लवकर करता येईल तेवढं आपण करतोय. सगळ्या लोकांना सामावून घेणार आहोत. म्हणजे जे नियमात त्या GR प्रमाणे जी तरतूद आहे ती सगळी घेणार आहोत. त्या प्रश्न
आम्हाला आधी लेखी, म्हणजे लेखी स्वरूपाचं जर आम्हाला हे दिलं तर आश्वासन.
ठीक आहे दादा, ठीक.
त्याचं कामच चालू आहे, आश्वासनाचा भागच नाही, कामच चालू आहे आपलं, त्यामुळे त्या प्रश्न नाही.
चालेल दादा, मी बोलतो त्यांना.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
चला दादा, ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र.